नमस्कार, A V P मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे मराठा आरक्षण संदर्भात. गेल्या पाच दिवसापासून मुंबई येथे मराठा आरक्षण मागणीसाठी आंदोलन आणि मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू होते. आज पाचव्या दिवशी मराठा आंदोलनातील मागण्या मान्य करून आज हैदराबाद गॅझेट लागू करून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार तर या मागण्या झाल्यानंतर आज मनोज जरांगे पाटील शासनाकडून तसा लेखी जी आर घेतला आणि आपले उपोषण मागे घेतले. एक महिन्यात सातारा गॅझेट लागू करणार असा शब्द शिवेंद्र राजे यांनी दिला. तसेच या मुख्य मागण्या मान्य झाल्यानंतर आज पाचव्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांनी आपले उपोषण मागे घेतले. सोबतच मराठा आंदोलनात बलिदान देणाऱ्यांच्या वारसांना पात्रतेनुसार शासकीय नोकरी देणार, आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणार या मागण्या मान्य झाल्या नंतर आज मनोज जरांगे यांनी आपले आरक्षण संपवले. त्यानंतर संपूर्ण मराठा समाजामध्ये जल्लोषाने आनंदोत्सवात साजरा केला. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात आज मराठा समाजाने हा आनंद उत्सव साजरा केला. यावेळी शेगाव शहरात सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकत्र येत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची आतिषबाजी करत एक मराठा लाख मराठा घोषणा देत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी संपूर्ण शहरातील सकल मराठा समाजातील मंडळी उपस्थित होती. मनोज जरांगे यांच्या प्रयत्नांना यश मिळाले. अनेक वर्षाचा संघर्ष यशस्वी ठरून मराठ्यांना त्यांच्या हक्काचे आरक्षण आता मिळणार, म्हणजेच आज दिवाळीसारखा सुवर्ण दिवस असल्याची भावना यावेळी उपस्थित मराठा समाजाने व्यक्त केली. तूर्तास एवढेच. भेटू मराठा आरक्षण या विषयावर सविस्तर बातमी सोबत. धन्यवाद.